मुरबाडमध्ये मनसे व शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश. मुरबाड तालुक्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून प्रमुख पदाधिकारी आणि शिवसेना ठाकरे गटामधून प्रमुख पदाधिकारी यांची शिवसेना कल्याण मुरबाड जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका संघटक हेमंत लोकेश, सचिव शिवाजी वारघडे, मधुकर लिहे, त्याचप्रमाणे शिवसेना ठाकरे गटाचे विभाग प्रमुख विशाल देशमुख, महेश पवार यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. याप्रसंगी जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी त्यांच्यावर शिवसेना पक्षाची जबाबदारी टाकून शिवसेनेशी एकनिष्ठ राहून काम करण्याचे आदेश दिले आहेत. मुरबाड तालुक्यामध्ये शिवसेना पक्षाचे पक्षांमध्ये विविध लोकांचे प्रवेश भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होतील. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिवसेना पक्षाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा विश्वास वाढत आहे, असेही याप्रसंगी बोलताना जिल्हाप्रमुख यांनी सांगितले. भविष्यामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लक्षात घेऊन मुरबाड तालुक्यामध्ये शिवसेनेची संघटनात्मक बांधणी, त्याचप्रमाणे कार्यकर्त्यांना बळकटी देण्याचे काम पक्षाचे प्रमुख एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्र राज्याचे शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये करण्यात येईल, असे देखील यावेळी सांगण्यात आले. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख मदनबुवा नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली मुरबाड तालुक्यातील प्रत्येक गावागावात शिवसेनेच्या शाखा स्थापन करून संघटना बळकट करण्यात येईल, असे शुभ संकेत मदनबुवा नाईक यांनी दिले. याप्रसंगी मुरबाड तालुका शिवसेना प्रमुख कांतीलाल कंटे, उपजिल्हा प्रमुख संजय भानुशाली, विधानसभा संपर्क प्रमुख कल्पेश धुमाळ, तालुका समन्वयक आप्पा यशवंतराव, शिवसेनेचे कार्यकर्ते संतोष दळवे, युवा सेना समन्वयक चंद्रकांत मुरबाडे बोंबले, प्रदीप घिगे आदी मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोखंड वृत्तवाहिनी.